अ, तुम्ही रिटायर्ड आउटचा मुद्दा घेतला tilak varmaचा, मला त्या प्रश्नावर यायचंच होतं आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण एखाद्या खेळाडूच्या अ, आत्मविश्वासासाठी सुद्धा तो अ, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर हा जो निर्णय आहे रिटायर आउट करण्याचा, हा किती योग्य होता आणि अशा पद्धतीचा निर्णय कोण घेत असतो? मग तो कॅप्टन घेतो की कोच घेतात?
सर्वात पहिलं म्हणजे आपल्याला कळ-, कळायला पाहिजे, आपल्याला कळायला पाहिजे त्या टीम मॅनेजमेंटला किंवा त्या टीममध्ये अनेक सिनियर प्लेअर पण असतात. आता ह्याच टीमचं म्हणायचं झालं तर इंडियाचे दोन कॅप्टन ऑलरेडी आहेत, म्हणजे टोटल तीन कॅप्टन आहेत. hardik pandya एक इंडियाचा कॅप्टन झाला, suryakumar yadav टी ट्वेंटीचे कॅप्टन आहे, rohit sharma कॅप्टन आहे ज्याने खूप चांगले परफॉर्मन्स दिलेत, आयपीएलचा तो बादशाह आहे ऍज अ कॅप्टन म्हणून.
बरोबर.
एवढा सगळा अनुभव असताना प्लस कोच प्लस कोच आणि प्लस त्यांच्याकडे म्हणजे ती जी रथी महारथींची जी सपोर्ट स्टाफची मंडळी आहे त्यात अनेक रथी महारथी आहेत.
बरोबर.
तर कधी कधी त्यांचा पण एक थोडासा हे असतो, सहभाग असतो एखादं डिसिजन घेताना, पण फायनल डिसिजन हे कोच आणि कॅप्टन घेत असतात किंवा त्या संघातले काही सिनियर खेळाडू, जसं मी म्हटलं suryakumar yadav आणि rohit sharma सारखे, त्यांचाही त्यांचा एक घेतला जातो, त्यांचा एक विचार घेतले जातात.
बरोबर.
ह्या ह्याच्यामध्ये मला आश्चर्य वाटलं की tilak varma सारखा इतका प्रॉमिसिंग प्लेअर आणि ज्याने प्रूव्ह केलंय, इंटरनॅशनल लेवलला प्रूव्ह केलेलं आहे टी ट्वेंटी मध्ये, साऊथ आफ्रिकामध्ये त्यांनी दोन बॅक टू बॅक हंड्रेड केलेत. तर अशा खेळाडूला एक तर तुम्ही खाली बॅटिंगला खाली पाठवता, त्याचा नंबर त्याला त्याला नीट मिळत नाही.
बरोबर.
मिळाल्यानंतर एखाद्या वेळेला जसं मी मग मगाशी म्हटलं की कधीतरी एखादी इनिंग चुकू शकते, पण जिंकण्याची जास्त शक्यता त्याच्यावरच होती. तर ते न करता तो जो तो जो डिसिजन होता ते कोचने नंतर सांगितलं मॅच नंतर की आम्हाला त्यावेळेला वाटलं की जरा तो टेन्शनमध्ये आहे, थोडा थोडा प्रेशरमध्ये आहे आणि त्याचा फॉर्म तो मिळत नव्हता, त्याचे शॉट्स लागत नव्हते.
त्याच्यावरच होते.
या सगळ्या गोष्टी जरी मान्य केल्या तरी सुद्धा जिंकून देऊ शकेल असा जो विश्वास वाटत होता, होप म्हणतो आपण. आपण बऱ्याच वेळा आयुष्य पण होपवर जगतो की आपण असं होऊ शकेल, तसं होऊ शकेल, आणि हा जिंकून देऊ शकेल असा जो माणूस होता तो tilak varma होता.
बरोबर.
आणि त्यालाच तुम्ही आतमध्ये पाठवून दुसऱ्याला पाठवला, अशा प्लेअरला पाठवला की ज्याने कधीतरी म्हणजे एखादा षटकार मारला असेल, एखादा स्कोअर केला असेल. जर तसं केलं, त्याला पाठवलं, मग hardik pandyaने सिंगल का नाही काढली?
काय नाही पाहिजे.
जेव्हा तीन बॉलमध्ये तीन बॉलमध्ये जेव्हा चौदा रन पाहिजे होते त्यावेळेला hardik pandyaने ती सिंगल काढली नाही, म्हणजेच तुम्ही त्याला सँटनरवर अविश्वास दाखवला.
बरोबर.
जर ती सिंगल काढली असती आणि तुम्ही ज्या अँगलने त्याला पाठवलं की ह्याला जमत नाहीये आणि म्हणून सँटनर सँटनरला पाठवतोय, सँटनर कदाचित जिंकून देईल, षटकार मारेल, असा जो तुमचा जो प्लॅन होता, मग तो प्लॅन तिकडेच तुमचा अविश्वास दाखवून फेल झाला असं वाटलं.
बरोबर.
आणि म्हणूनच तिथे जेव्हा ती सिंगल काढली असती तर दोन बॉल तेरा रनवर आली असती मॅच.
बरोबर.
म्हणजे तेरा म्हणजे बारा रनला टाय होती, सुपर ओव्हर होती.
हा,
काय सांगता येत होतं क्रिकेटमध्ये, कदाचित सँटनर दोन सिक्स पण मारले असते जेव्हा तुम्ही एवढा विश्वास दाखवला त्याच्यावर.
हो, अगदी खरं.
पण ती सिंगल न काढता हार्दिक पांड्यानी असंही आपलं हे दाखवलं, आपलं एक क्रिकेटचं म्हणतो ज्याला आपण अकलेचे तारे म्हणतो, की दोन बॉलमध्ये चौदाचा टार्गेट, दोन बॉलमध्ये चौदाचा टार्गेट ठेवला.
हम्म.
जेव्हा दोन बॉलमध्ये चौदा क्रिकेटमध्ये होत नसतात, हे कोणालाही म्हणजे छोट्या मुलालाही सांगितलं तरी कळेल, फक्त त्यांनी व्हाईट बॉल आणि नो बॉल टाकायचं नसतं म्हणजे ते जिंकलेले आहेत.
अगदी खरं.
मग ही सगळी टॅक्टिक्स ही सगळी फेल झाली टीम मॅनेजमेंटची, कॅप्टन कोच जे काय असेल त्या टीम मॅनेजमेंटची टॅक्टिक्स फेल झाली. आणि त्याच्यातला दुसरा महत्वाचा पॉईंट की सगळ्यांच्या समोर एका चांगल्या खेळाडूचा एक म्हणतो ना की आपण योग्य त्याला तो मान किंवा त्याचा एक तो ह्युमिलेट केल्यासारखं झालं,
त्याचा अपमानच झाला, अपमानच झाला.
अपमान झाला. येस, तो अपमान झाला आणि ते सगळ्यांच्या समोर, आणि मग ते प्लेअर दिसतायत, ते थोडेसे हे करतायत, म्हणजे हुज्जत घालतायत, त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं कळत होतं की they were not happy.
बरोबर. Right right right. आणि
आणि त्याच्यामुळे काय होतं की संघाच्या त्या पूर्ण कामगिरीवर परिणाम होतो.
परिणाम, बरोबर. आणि तिलकने पुढे कालच्या मॅच मध्ये जर बघितलं आपण तर तो छान खेळला.
तो प्लेअरच चांगला आहे प्रितेश.
येस.
तो प्लेअर तो प्लेअरला जर बघितलं दहा पैकी आठ वेळा किंवा नऊ वेळा तो मॅच जिंकून देणारच प्लेअर आहे.